प्रभाग क्रमांक चौदा मधून प्रमोद शिंदे आणि आरती बनसोडे यांना वाढदिवसाचे रिटर्न्स भेटणार. प्रभाग क्रमांक चौदा अ चे उमेदवार प्रमोद अण्णा शिंदे व चौदा ब च्या उमेदवार आरती रणजित बनसोडे यांचे पती म्हणजेच रणजित बनसोडे यांचा वाढदिवस दिनांक सत्तावीस नोव्हेंबर रोजी असतो. या वाढदिवसाचं रिटर्न गिफ्ट हे प्रभाग क्रमांक चौदामधील जनता तीन तारखेला गुलालाच्या स्वरूपात देणार असे चित्र सध्या स्पष्ट होताना दिसत आहे. प्रभाग क्रमांक चौदाची निवडणूक ही मतदारांनीच हाती घेतली असून घड्याळ या चिन्हावर मतदान करावे म्हणून मतदारच हे सर्वांना सांगत आहेत आणि प्रमोद शिंदे आणि रणजित बनसोडे यांना वाढदिवसाचे रिटर्न गिफ्ट हे तीन तारखेला गुलालाच्या स्वरूपामध्ये देणार असल्याचेही बोलले जात आहे. यावेळी प्रमोद शिंदे आणि रणजित बनसोडे यांच्याशी चर्चा केली असता त्यांनी सांगितलं आहे की केलेल्या कामाची पावतीच मतदार हे गुलाल लावून देणार आहेत. ऐकूया आपण त्यांच्या शब्दात.
काय सांगाल अण्णा, आज अ, तुमचा दोघांचाही वाढदिवस आहे आणि येणाऱ्या तीन तारखेला काउंटिंग आहे, दोन तारखेला मत मतदान आहे, तर काय अपेक्षा आहे तुमच्या वाढदिवसानिमित्त जनतेकडून?
जय भीम, जय शिवराय, जय जय लहुजी, जय भगवान. मी प्रमोद गोरख शिंदे, प्रभाग क्रमांक चौदा अ मधून अ, सा नगर बीड नगर परिषद सार्वजनिक अ, सार्वत्रिक निवडणूक मी लढवत आहे प्रभाग चौदामधून. तर मी मायबाप जनतेला एवढंच आवाहन करतो की आम्हाला मतदानरूपी अ, आजच्या वाढदिवसानिमित्त आम्हाला मतदानरूपी आशीर्वाद देण्यात यावे, हीच आमची नम्र विनंती.
हा, तुम्हा दोघांनाही वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
Thank you so much.
काय सांगाल, कशी अपेक्षा आहे? शेवटच्या टप्प्यात प्रचार आलेला आहे तर.
जय भीम, जय शिवराय, जय लहुजी, जय भगवान. आज या ठिकाणी अतिशय आनंद होतोय मला की माझे सहकारी प्रमोद अण्णा शिंदे, अं, आम्ही माझी पत्नी आरती रणजित बनसोडे दोघेही निवडणूक लढवत आहेत. तर आजच्या या क्षणी मला आनंद अं, आनंद असा वाटतोय की आमच्या दोघांचा वाढदिवस एकाच तारखेला येतोय आणि माझ्या भागातील मतदार ज बंधू भगिनी, माझे मायबाप, माझ्या मागील काळात केलेल्या विकास कामाच्या जोरावर प्रत्येकाच्या हाकेला ऊ दिल्यानंतर मी रात्री अपरात्री लोकांच्या सेवेसाठी तत्पर होतो. प्रत्येक नागरिकांची सेवा करण्यामध्ये कुठेही कमी पडलो नाही. विकास कामे दहापैकी आठ झालेत, दोन कामे शिल्लक आहेत. मायबाप जनतेचा माझ्या पाठीशी खूप मोठा आशीर्वाद आहे. येणाऱ्या काळात दोन तारखेला मायबाप जनता आम्हाला मतदान रूपी आशीर्वाद देण्यासाठी घड्याळ या चिन्हावर तीनही उमेदवारांना मतदान करतील आणि आम्हाला तीन तारखेला वाढदिवसाचं सरप्राईज गिफ्ट असणार. माझ्या मायबाप जनतेचं हे सगळ्यात म- मोठं गिफ्ट समजलं जाणार, एवढी अपेक्षा बाळगतो. धन्यवाद.